नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या YouTube चॅनलमध्ये. हे बघा, आज ना मी तुम्हाला हे बाई, आता इथे ही मी अस्तरची बाही ही कटिंग करून घेतली आहे आणि ही आपली मेन फॅब्रिक आहे. तर कधी कधी काय होतं, आपला काठाचा ब्लाऊज पीस असतो, त्यावेळेस आपल्याला हे रुंदीला म्हणजे लांबीला आपल्याला ही रुंदीला सॉरी रुंदीला आपल्याला ही कमी पडते आणि आपल्याला खूप मोठा जॉईंट द्यावा लागतो. तर तो जॉईंट आपला चांगला नाही दिसत, तो कधी कधी बाहीला समोरच्या बाजूला सुद्धा येतो, त्यामुळे तो चांगला दिसत नाही. तर बघा अशा वेळेस आपल्याला काय करायचं. त्याआधी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आपण अस्तरची बाही इथं पूर्णपणे कटिंग करून घेतली आहे आणि आता हा आपला मेन फॅब्रिक आहे. तर मेन फॅब्रिक घेताना आहे ना आपल्याला हे बघा अशी बाही ठेवून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला एकदम सरळ कटिंग करून घ्यायची आहे. आपल्याला बाहीच्या आकारामध्ये कटिंग नाही करायचं आहे, सरळ कटिंग करून घ्यायची आहे. आणि याचे आपल्याला हे बघा हे अखंड आहे, हे बघा हे अखंड आहे, त्याचे दोन सारखे भाग करून घ्यायचे आहे. हे बघा अशा प्रकारे दोन सारखे भाग करून घ्यायचे आहे. आता इथं आणि आपल्याला त्यानंतर हे बघा अशा प्रकारचे हे दोन आणि हे दोन असे आपल्याला चार हे एक सारखे तुकडे घ्यायचे आहेत. आपण जे काही ब्लाऊज कटिंग करतो त्याच्यामधून जो उरलेला कपडा असतो त्याचा कपडा आपल्याला हे चार तुकडे घ्यायचे आहेत. आता इथे मी तुम्हाला एक बाही जोडून दाखवते, एका बाहीला जॉईंट देऊन दाखवते, जेणेकरून आपला जॉईंट दिसणार नाही. तर बघा तुम्हाला आता काय करायचंय, ही बाही घ्यायची आहे आणि ही सरळ बाजू आणि हे बघा ही उलटी बाजू आपल्याकडं, सरळ बाजू खाली, हे आपल्याला या प्रकारे इथं जॉईन करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. दाब टीप एकदम कंपल्सरी देऊनच घ्यायची आहे, नाही तर आपल्याला बाही कटिंग करता नाही येत. आता बघा ह्या साईडनी पण आपल्याला हे जो तुकडा आपण घेतलेला आहे कपड्याचा तो पण आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे.
आणि हे आपल्याला सरळ कट करून घ्यायचे आहे. हे बघा आपलं आता हे मोठी बाही तयार झाली आहे. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे आपल्याला एकाच बाजूने जॉईंट नाही द्यायचं आहे, तर आपल्याला दोन्ही बाजूनी जॉईंट द्यायचा आहे. आणि बाही कटिंग करताना हे जो कपडा आहे तो सरळ कट करून घ्यायचा आहे, बाहीच्या आकारात कट नाही करायचा. तर ह्याच प्रकारे आपण दुसऱ्या बाहीला देखील आपण जॉईंट देऊन घेऊया. बघा आता अशा प्रकारे मी दोन्ही बाहींना जॉईंट देऊन घेतले आणि कधी पण दोन्ही बाह्यांना जॉईंट देऊन घ्यायचे आणि नंतरच आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. आता आपण जी अस्तरची बाही कटिंग केली होती ती बघा आपल्याला एकदम दोन्ही बाजूला आपल्याला सारखी ठेवायची आहे, एकदम मध्यभागी ठेवायची आहे. जर मध्यभाग नसेल आपल्याला समजत तर आपण इथे एक कट मारून घ्यायचा आहे याला अस्तरच्या बाहीला. आणि हे बघा याचा सुद्धा आपल्याला एक मध्य काढून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आणि हा मध्य मध्यवर मध्य हा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला ही बाही जोडून आणि आपल्या ब्लाऊजला पण जोडून दाखवते. बघा आपला जॉईंट अजिबात दिसणार नाही. जेव्हा आपण ही ब्लाऊज घालू तेव्हा आपला जॉईंट बाहीचा अजिबात दिसणार नाही. बघा आता मी अशा प्रकारे ही बाही तयार करून घेतली आहे. आता मी हिला ब्लाऊजला जॉईन करून दाखवते. बघा इथे मी हे ब्लाऊज शिवून घेतला आहे. तर बघा ही पुढची बाजू, खोल बाजू पुढच्या भागाला आणि ही बाजू मागच्या भागाला. बघा आता मी जोडून घेतली आहे, तुम्हाला फिटिंग करून दाखवते. बघा डायरेक्ट तुम्हाला असं आपलं जे पण बाहीचं माप असेल ते आपण इथं मोजून घ्यायचंय आणि फिटिंग करून घ्यायची. बघा, आपण जवळपास 1 किंवा 1.5 इंच मार्जिन सोडतो, तर मी इथं बघा 1.25 इंचाचं अंतर सोडूनच ही तुम्हाला शिलाई करून दाखवते आहे. ही माझी फिटिंगची शिलाई नाहीये, फक्त तुम्हाला समजण्यासाठी मी एक नॉर्मल इथं शिलाई करून घेतली आहे. तर बघा, हे बघा, फक्त एवढंच जॉईंट आपल्याला हा इथे दिसतोय, तो आपण बघतोय म्हणून आपल्याला दिसतोय, पण जेव्हा आपण बाही आपण हे बघा अशा प्रकारे आपण जर बाही घातली ते बघा जॉईंट हा इकडे वरती कुठंच नाही दिसत आहे किंवा समोरच्या साईडनी सुद्धा एकदम खाली हा जॉईंट गेला, इथं वरती कुठंच दिसत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही दोन्ही साईडनी जॉईन देत जा. दोन्ही साईडनी जॉईन दिल्यामुळे आपला हा जॉईन आपण जेव्हा ब्लाऊज घालतो तेव्हा आपला कुठेही मागच्याही साईडने आपल्याला दिसत नाही आणि समोरच्या साईडने तो दिसून येत नाही. आपण जर एकाच साईडने जॉईन दिला तर तो आपला दिसून येतो की ह्या बाहीला कुठेतरी जॉईन दिला आहे म्हणून. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की जॉईंट देऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.